श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे स्वामी विचार. जेव्हा विश्वास पक्का असतो तेव्हा मार्ग आपोआप सापडतो. श्री स्वामी समर्थ. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये स्त्रियांसाठी खास हा व्हिडिओ आहे. स्त्रियांच्या या सवयीमुळे घरात दरिद्रपणा येऊ शकतो, तेव्हा स्त्रियांनी कोणती काळजी घ्यायला हवी आणि कोणत्या चुका टाळायला पाहिजेत मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ज्या घरातील स्त्रिया आनंदी असतात त्या घरात नेहमी माता लक्ष्मीचा सदैव वास असतो. परंतु काही महिलांच्या वाईट सवयीमुळे घराचे दारिद्र्य घर होते आणि घरात दारिद्र्याचे आगमन होते, गरिबी येते. पण हिंदू धर्मात अशा काही गोष्टी, अशा काही वाईट सवयीबद्दल सांगितलं आहे. जर त्या वाईट गोष्टी महिलांमध्ये त्या असतील तर त्या घरातून माता लक्ष्मी नाराज होऊन निघून जाते आणि तिच्या जागी अलक्ष्मीचे वास्तव्य होते. यामुळे संपूर्ण कुटुंब संकटात सापडते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या वाईट गोष्टी, वाईट सवय ज्या करू नये ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे रात्री झाडू लावणे. सूर्यास्तानंतर कधीही झाडू मारू नये, त्यामुळे घरातील धनलक्ष्मी रागवते. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे रात्री भांडी न धुणे. जेवणानंतर भांडी न धुतल्याने नकारात्मक गोष्टीत वाढ होते आणि दारिद्र्यपणा येतो. तिसरी गोष्ट म्हणजे ताटात अन्न कधीही वाया घालवू नये. देवी ही अन्नपूर्णा रागवते. ताटात कधीही अन्न सोडू नये, त्यामुळे देवी अन्नपूर्णा नाराज होते. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे महत्त्वाची, घरात जुने तुटके भांडे ठेवू नये, त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. पाचवी गोष्ट म्हणजे पाय धुवून झोपायचं विसरणे. शुद्धी न राहिल्याने घरात लक्ष्मी स्थिरावत नाही. सूर्यास्तानंतर कधीही केस विचरू नये, हे अपशकुन मानले जाते. त्यानंतर रात्री पाणी उघडे ठेवणे, असे केल्याने दारिद्र्य येते असे मानले जाते. सातवी गोष्ट म्हणजे पाळणा, झोळी रिकामी कधीही रिकामी ठेवणे, त्यामुळे अपशकून होते. त्यामुळे पाळणा झोळी रिकामी कधीही ठेवू नका. घरात मोडलेली झाडू ठेवू नका, त्यामुळे पैशांचा अपव्यय वाढतो. देवघरात धूळ जमू देणे, पूजा त्यामुळे निष्फळ होते. तुटलेली मूर्ती किंवा फोटो पूजेत ठेवणे, त्यामुळे घरात संकट येतं. सकाळी उशिरापर्यंत झोपणे, यामुळे घरात दारिद्र्य टिकून राहतं. देवळात आलेला प्रसाद वाया घालवणे ही सर्वात मोठी चूक मानली जाते. रात्री घरात कपडे वाळत टांगणे अशुभ मानलं जातं. घरात फाटकी झोपडीसारखी चटई वापरणे, त्यामुळे गरिबी ही वाढते. जास्त पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवणे, जुनं पीठ घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतं, त्यामुळे रोजचं ताजं पीठच मळावं. घराची स्वच्छता न करणे ही सुद्धा वाईट सवय आहे. सकाळी घर, किचन व देवघर अस्वच्छ ठेवल्यास लक्ष्मीची कृपा राहत नाही. पती, सासू, सासरे किंवा वडीलधारी यांचा अनादर करणे, घरातील मोठ्यांचा अपमान करणे म्हणजेच थेट लक्ष्मीला नापसंती, नाराज करणे. सकाळी उठल्या उठल्या झाडू मारणे, सूर्योदयाआधी झाडू मारल्यास घरातील लक्ष्मी निघून जाते. देवाला रोज दिवा न लावणे, संध्याकाळचा दिवा टाळल्यास घरात अंधार व दारिद्र्य वाढते. तुळशीची पूजा न करणे, तुळशीमुळे घरात सात्विकता टिकते, तिची उपेक्षा दारिद्र्याला आमंत्रण देते. घरात सतत भांडण वाद करणे, अशांत घरात कधीही लक्ष्मी वास करत नाही. उंबरठ्यावर बसणे किंवा शिंकणे, उंबरठा हे घराचे रक्षण करतो, तिथे बसणे किंवा अशुद्ध क्रिया करणे अशुभ मानलं जातं. घरात सतत ओरडणे, शिवीगाळ करणे, नकारात्मक कंपन त्यामुळं वाढतं व लक्ष्मी नाराज होते आणि दूर जाते. कुणालाही घरातून संतापाने हाकलून देणे, विशेषतः भिकारी स्त्री, ब्राह्मण वा गुरुजनांना अपमानित केल्यास घरात दारिद्र्य येते. किचनमध्ये नळ टपकत ठेवणे, वाहणारे पाणी म्हणजे निघणारा पैसा, त्यामुळे नळ दुरुस्त करावा. बाथरूमचा नळ गळत ठेवणे, पाण्याचा अपव्यय दारिद्र्य व आजार आणतो. रात्रीचे भांडे न धुता ठेवणे, त्यामुळे घाणेरडी भांडी घरातील समृद्धीवर आघात करतात.
घरातील कचरा वेळेवर न काढणे, त्यामुळे कचरा म्हणजे नकारात्मक ऊर्जा घरात ठेवल्यास लक्ष्मीचा अपमान होतो. दरवाजाची साफसफाई न करणे, मुख्य दरवाजाजवळ घाण चपलांचा ढीग असेल तर लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. देवघरात तुटलेल्या मूर्ती ठेवणे, तुटलेल्या जुजबी मूर्ती वास करणे म्हणजे दुर्भाग्याला आमंत्रण देणं असं आहे. घरात रडगाणी गाणे, सतत दुःख, तक्रारी, नकारात्मक बोलणे घराची ऊर्जा खराब करते. स्वयंपाकघरात कधीही चुकूनही झाडू ठेवू नका. किचनमध्ये झाडू ठेवल्यामुळे अन्नावर अपवित्रचं लक्षण राहतं. संध्याकाळी कधीही केस विंचरू नका, त्यामुळे पैशांचा अपव्यय होतो असं मानलं जातं. पती पत्नीमध्ये कधीही कलह नसू नये, ही सर्वात मोठी चूक आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.